माहित आहे की जगभरामध्ये अशा बरेच देशांनी त्यांच्या संरक्षणाच्या निमित्ताने काही कारवाया केल्या, त्याला अमुक अमुक ऑपरेशन असं नाव दिलं होतं. मी जेव्हा आमदार होतो तेव्हा अशी अनेक वादळं आली, त्याच्यामध्ये निसर्ग, तोक्ते, फयान, गुलाब असे वादळांचे नाव होतं. मी ते म्युझिक बंद करत होतो. मी कुतूहलाने हे नावं कोणी दिली, तोक्ते, फयान, तर ती माहिती मला अशी मिळाली की ज्या देशाने चक्रीवादळ येतंय असं पहिलं शोधलं त्या देशाने ते नावं दिली. म्हणून भारताने निसर्ग आणि गुलाब नावं दिली. तोक्ते आणि फयान ते जपान का कुठल्या तरी देशाने ते दिलं होतं. असेच आता एक नुकतंच पाकिस्तानवर एक ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशनचं नाव काय होतं? सिंदूर. असं एक इस्रायलने इराणवर हल्ला केला, त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन रायझिंग लायन. इराणने परत इस्रायलवर हल्ला केला, त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री. आता हे काय होतं, कारण त्यांनी यापूर्वी जेव्हा इस्रायलवर हमला केला होता त्याचे ट्रू प्रॉमिस असे नाव होते, हे नंबर थ्री होते. मध्येच अमेरिकाने इराणवर हल्ला केला, त्याचं नाव होतं ऑपरेशन मिडनाईट हॅमर. नंतर इराणने परत बदला घेतला आणि कतारला जे यू एसचं एअरवेस आहे त्याचं ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन बशायर अल फतेह. मग इंडियाने इराणमधून आपले जे भारतीय लोक तिथं आहेत, आता युद्ध चालले तर परत सगळे लोक आपले भारतीय लोक आणले पाहिजे, तर त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंधू. सिंदूर नाही, सिंदूर आपलं पाकिस्तान होतं, हे ऑपरेशन सिंधू. आता ईशान्य राज्यामध्ये जी ढगफुटी झालेली आहे तिथं जे काय लोकांना वाचवायचं आहे, तिथं ढगफुटीचं प्रयोजन करायचं आहे, त्याचं नाव आहे ऑपरेशन स्वस्तिक. सीबीआयने आता एक नवीन ऑपरेशन काढले सायबर क्रिमिनलला आटोक्यात आणण्यासाठी, त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन चक्र. आणि आता नवीन जे अध्यक्ष आपण नेमलेले आहेत त्यांना पण श्रोत्री साहेब तुम्ही सगळ्यांनी एक ऑपरेशन दिलंय, त्या ऑपरेशनचं नाव इथे दिलेलं आहे युनाइट फॉर गुड.